नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो होतो केदारनाथच्या ट्रेकसाठी. तर संध्याकाळी बारा वाजलेत आणि आम्ही आता निघालो पुणे स्टेशनला. तर पुणे स्टेशनला मी आणि माझे सगळे मित्रमंडळीसुद्धा आहेत, काही वर्गमित्र आहेत. समोर तुम्हाला दिसतोय पुणे स्टेशनचा व्ह्यू. पुणे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा, मेन एंट्रन्सचा. तर आम्ही सगळेजण थांबलो होतो. तर बाकीचे काही मेंबर्स आणि भाऊ येणार आहेत कल्याण जंक्शनला. तर इथून आम्ही आता दोनच्या ट्रेननं जाणार आहोत कल्याणला, तिथून परत हरिद्वार.
तर मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे स्टेशनला आणि पुणे स्टेशन दिसतंय माझ्या पाठीमागे. पुणे स्टेशन तुम्हाला दिसतंय. म्हणजेच आपण सध्या चाललो आहे केदारनाथला आणि मी आता सध्या पुणे स्टेशनला असल्यामुळे संध्याकाळच्या जवळ रात्रीचे वाजलेत एकच्या आसपास वेळ आलेला आहे. आम्ही चाललो आहे इथून कल्याण जंक्शनला. कल्याण जंक्शनवरून आमची ट्रेन आहे हरिद्वारसाठी. तर आजच आता एक वाजल्या म्हणजे आजच धरता येईल. सकाळी पहाटे म्हणता येणार नाही, साडेसातच्या आसपास आपली ट्रेन आहे आणि उद्या दुपारपर्यंत हरिद्वारमध्ये पोहोचेल. तर आम्ही आमची सगळी मित्रमंडळी, भाऊ आणि तर बघा आमचे मित्रमंडळी आम्हाला सोडायला आली इथं. हे आपले ओळख तुम्हाला माहितीच आहे, आदित्य काकडे साहेब आणि आपले श्रीधर, आणि यांची काय तुम्हाला ओळख करायची काय गरज नाही आहे, प्रथमेश मोहिते पाटील आणि मी स्वतः आले सगळं सोडायला. आणि प्रथमेश आणि आम्ही आता चाललोय, बाकी सगळे मेंबर बघा पाठीमागे तिकडं. हे बघा ट्रेन नंबर अकरा झिरो बेचाळीस. ह्या ट्रेननं आपण चाललोय कल्याणला.
जस्ट आता उतरलो आहे कल्याण जंक्शनवरती. अजून ट्रेन येण्यासाठी वेळ आहे दीड तासच्या आसपास. तर पावणे आठच्या आसपासची ट्रेन आहे, पावणे आठच्या आसपास.
तर मित्रांनो, कल्याण जंक्शनच्या बाहेरचं हे दृश्य आहे बघा. कल्याण जंक्शन समोर आहे. नाश्ता करा आलो होतो. ट्रेनला अजून एक दीड तास आहे, तोपर्यंत म्हटलं नाश्ता करू. वडापाव खाल्ला आणि चहा आपलं मस्तपैकी पिलाय. आता चाललोय परत आपल्या चार नंबर प्लॅटफॉर्मला सगळ्यांसोबत.
तर आम्ही खाल्ला वडापाव आणि चहा पिला आणि भाऊ वगैरे सगळं आले, त्यामुळे त्यांच्यासाठी परत खाली आलो स्टेशनच्या बाहेर. आणि कचोरी.
तर मित्रांनो नमस्कार, कल्याणवरून आपण निघालो होतो. सध्या आपण आलो आहे इगतपुरी स्टेशनवरती. हे तुम्ही पाहू शकता, इगतपुरी स्टेशन आहे. आपली ट्रेन समोर थांबली. हे आहे इगतपुरी स्टेशन. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सध्या खांडव्यापाशी आहे आणि खांडव्यापासून पुढं आम्ही भोपाळ दिशेने निघालो आहे. आणि आमचे भाऊ, काय ना तुमचं, राहुल जाधव इथं आहेत बघा. यांचा बड्डे बड्डे शुभेच्छा द्या सगळ्यांनी यांना. त्याचबरोबर आमचे दोन मोठे भाऊ सुद्धा इथं आहेत बघा. इथे हे बघा, सागर जाधव आणि विशाल जाधव इथं आहेत. आणि आमचे मित्र सागर शेठ यांनी कंगेश्वर रबाडाचा सुद्धा हेअरकट केलेला आहे. आणि हे बघा, ए सी ट्रेन आहे अशा प्रकारे, थर्ड ए सी. आणि बाकीचे मेंबर इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, बाकीचे मेंबर इथं टांगापलटी झाला आहे सगळ्यांचा. <laughs> इथं वरती थोडं, ते वरती कोण आहे का इथं थोडं वरती आहेत. अशा प्रकारे इथं आमचे सगळे मेंबर आहेत, झोप घेतात. तर थर्ड ए सीचा आनंद घेताना आमचे भाऊ आज बड्डे बॉय आहेत, त्यामुळे पार्टी त्यांच्याकडूनच आहे. इथं बघा, हे बघा पार्टी मेंबर आहेत. असे नजारे काय आहेत बघा, खिडकीतून बाहेर दिसत आहेत. पाऊस तर काही नाही इकडं मध्य प्रदेशमध्ये, पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आहे बऱ्यापैकी. मित्रांनो, पावसाचं वातावरण होतं, त्यामुळं ट्रेनचा प्रवाससुद्धा मस्त वाटत होता, कारण खूप पाऊस पण पडत होता आणि निसर्ग अगदी फुलून गेला होता, त्यामुळे नजारेसुद्धा मस्त होते. ट्रेनमधून सफर करताना एक वेगळाच आनंद मिळत होता.
तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ नऊ वाजलेत आणि आम्ही आता दुपारी बारा एकच्या आसपास पोहोचणार आहोत हरिद्वार जंक्शनसाठी. आणि तिथून पुढं रुरकी वगैरे हे सगळे स्टेशन करत करत जाणार आहोत. हरिद्वार जंक्शनला जस्ट उतरलं आणि उतरल्यानंतर आता गाडीचं टेन्शन होतं, पण ऑलरेडी पाठीमागच्या आम्ही गाडी बुक केली होती, तीच गाडी ह्यावेळी पण आम्ही बुक करतो आहे लास्ट इयर. तर त्यांनी दोन धामचे आमच्याकडून पस्तीस हजार रुपये घेतले आणि आठ ते नऊ दिवसाची आमची इथली ट्रिप होती, तर त्यासाठी आम्ही निघालो. जस्ट बॅग वगैरे पॅक केल्या, वरती टाकल्या, थोडं पावसाचं वातावरण झालं होतं आणि तिथून मग बॅग टाकल्यानंतर मग परत निघालो केदारनाथच्या दिशेने.
तर मित्रांनो नमस्कार, सध्या आपण आहोत हरिद्वार हायवेला. पुढं समोर रस्ता जातो ऋषिकेशला, तिथून पुढं डेहराडून वगैरे पुढं आहे. पण आम्ही सगळे मित्रमंडळ थांबलोय, थोडा नाश्ता करू म्हणलं आणि ड्रायव्हर पण गेला आहे डिझेल टाकायला, त्यामुळे म्हणलं थोडा नाश्ता किंवा चहा पिऊन घेऊया. तर आमचे मित्र सिद्धेश पाटणे आहेत इथे बघा. आणि हा बघा समोर तुम्हाला हायवे दिसतो, सरळ हा समोर चालला आहे ऋषिकेशला. तिथून आम्ही सरळ गौरीकुंडला जाणार आहोत, तिथून मग उद्या केदारनाथची चढाई करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, सध्या आपण बद्रीनाथ केदारनाथच्या प्रवासादरम्यानमध्ये थांबलो आहे, कारण छोले कुलचे काही खायचे होते बऱ्याच लोकांना, त्यामुळे आम्ही सध्या छोले कुलचे खायला थांबलो आहे. तर तुम्हाला दाखवतो. हा बघा असा काय तो परिसर आहे आणि हे आपले बघा यांना काहीतरी झाले खाली <laughs> आणि समोर चाललोय. बाकीचे मेंबर समोर आहेत बघा, इथे दिसते तुम्हाला, हे बघा समोर चाललेत. टगे म्हटलं तरी काय हरकत नाही. <laughs>
टगे टगे शंभर शंभर टक्के.
आणि शंभर टक्के मेंबर आपले प्रथमेश मोहिते पाटील.
शंभर. जय श्री केदार.
असा काय तो व्ह्यू आहे बघा.
व्ह्यू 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 बघायसाठी.
तर बघा इथे सगळेजण छोले कुलचे खाण्यासाठी आलेत. हे बघा इथं बघा छोले बघा इथे छोले बनवतात.
अब हम खाए हैं.
बघा मंगेश मोरे साहेब इथं छोले कुलचे खायला लागले. हे बघा इथं
तुम्हारा जल्दी जल्दी हाथ हलाओ.
मोरे साहेबांना विचारू आपण क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे, सांगा. क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे? एक नंबर. यायला लागते, हो यायला लागते.
क्वालिटी प्लस क्वांटिटी आहे.
हे और हे हॉटेल आहे बघा. किसके छोले कुलचे?
बबलू भाई का
बबलू भाई के छोले कुलचे. इथे एड्रेस एड्रेस क्या है?
खारा सोत पार्किंग।
सारस्वत पार्किंग, यहाँ पे आना पड़ेगा. यायला लागतंय.
जोरात जोरात कर.
You say in Marathi, यायला लागतंय, यायला लागतंय, यायला लागतंय, बोलो
मैं क्या करेगा, हाँ?
यायला लागतंय, बोलो.
आना लगता है।
हा त्यांना मराठी शिकवतोय आम्ही.
जय महाराष्ट्र.
<laughs> सगळं
बिना डबा सौ रुपये
भाऊ भाऊ वाटतात का नाही दोघं जण?
खरंच लागा भाऊ भाऊ वाटतात.
होय हो, खरं हो. फक्त केस अशी जरा पाहिजेत.
वापस आणाही पडताय.
याला साकार करो.
यायलाच लागते परत.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे केदारनाथच्या दिशेने. आणि हे बघा समोर ऋषिकेशचं तुम्हाला तुम्हाला समोर छोटं दिसतंय बघा पाठीमागं एक तेरा मंजिल मंदिर आहे. मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. एकच मिनटं, तुम्हाला दिसेल आता बघा. हे बघा समोर तुम्हाला तेरा मंजिल मंदिर दिसतंय. इथून बघा तेरा मजली मंदिर आहे समोर. आणि हे ऋषिकेशचं ट्रॅफिक आहे. ऋषिकेशपासून वरती चढून आल्यानंतर फुल ट्रॅफिक जॅम झालं. हे बघा समोर पूर्ण जॅम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी समोर तुम्हाला दिसतंय हे chardhamचं रजिस्ट्रेशन होतं या ठिकाणी. आणि हे बघा आमचे ड्रायव्हर इथं सगळं डॉक्युमेंटेशन आणि पास चेक करून आलेले आहेत. विशाल त्यांचं नाव आहे. तर हे बघा रजिस्ट्रेशन चेकपोस्ट आहे या ठिकाणी उत्तराखंडचं. ऋषिकेशपासून वरती आल्यानंतर एक सात आठ किलोमीटरवरती चेकपोस्ट आहे. तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. हा बघा सुंदर सुंदर असे मोठे डोंगर आणि घनदाट जंगल आहे. आणि जंगल पार करून आम्हाला जायचं आहे केदारनाथला. तर चाललोय पुढे पुढे हळूहळू आता. तर ऋषिकेशपासून तीस ते पस्तीस किलोमीटर वरती आलो आहे. आणि वरती आल्यानंतर थोडं वातावरणसुद्धा आणि थंड झालेलं आहे. खाली थोडं गरम होतं. आणि आम्ही अजून साधारण चाळीस ते तीस चाळीस किलोमीटर गाडी गेली असेल. आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्हाला दाखवतो. पाऊस काही नाही अजून, वातावरण तर सकाळपासून असं झालेलं आहे. आणि आमच्या सगळे मेंबर आहेत आमचे गाडीमधले. ते बघा काय करतात. सिद्धेश मस्त की व्हॅली व्ह्यू. थोडं पाणी सध्या कमी आहे, पण वातावरण तर मस्त झालंय. नाही बघा पलीकडून जो रोड होतो तो चाललाय सोनप्रयाग केदारनाथला. आणि हे बाकीचे लोक रिटर्न चाललेत परत हरिद्वारच्या ऋषिकेशच्या दिशेने. तर आम्ही साधारण तर मित्रांनो आम्ही आता थांबलो आहे या ठिकाणी, कारण या ठिकाणी इथे दगड फोडायचं काहीतरी काम सुरू आहे पुढं समोर, त्यामुळे आम्ही थांबलो आहे. हे बघा गाड्यांची पूर्ण लाईन आहे समोर आणि आमचा सगळा ग्रुप समोर उभा आहे बघा.
भरपूर मोठी लाईन आता लागायला सुरू होईल, कारण आता आम्ही सध्या तरी बरंच पुढं आलो होतो. तेवढं दगड फोडायचं काम सुरू झालं. पण असा हा व्ह्यू बघा, व्हॅली व्ह्यू एकदम मस्त वाटतोय या ठिकाणी. आणि समोर तुम्हाला दिसतंय बघा या ठिकाणी इथं थोडं काहीतरी फोडायचं काम सुरू आहे, त्यामुळे थोडं ट्रॅफिक जाम केले. सगळे मेंबर आमचे थांबलेत बघा. तर तोपर्यंत मी तुम्हाला गाडीची माहिती सांगतो. साधारण गाडी आम्ही अगोदरच पहिले मागच्या वर्षी गेलो त्यामुळे ओळखीचे होते ते. तर दोन धामचे त्यांनी आमच्याकडून घेतले पस्तीस हजार रुपये टोटल दोन धाम आणि त्या रस्त्यावर येणारे जेवढे सगळे जे धार्मिक स्थळ आहेत ते सगळे ते सगळे आठ सतरा सीटर गाडी आहे आणि त्याचे घेतलेत आमच्याकडून साधारण पस्तीस हजार रुपये. तर तुम्ही पण येऊ शकता आणि जास्त पैसे देण्याच्या भानगडीत पडू नका, थोडं बार्गेनिंग वगैरे करा. नाशिक बघा सतरा सीटर गाडी आहे, ते सतरा सीटर गाडीचे पस्तीस हजार रुपये दिलेत. तर नमस्कार, थोडं पुढं आलो आम्ही. पुढं आल्यानंतर आम्ही इथं थांबलो आहे देवप्रयागमध्ये. तर हे देवप्रयाग आहे, तर या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथी नदीचा संगम झालेला आहे. हे पहा, अलकनंदा आणि भागीरथी नदीचा इथून संगम झालेला आहे आणि इथून ही पुढं परत गंगा नदी वाहत गेलेली आहे. ॲक्च्युली इथून बद्रीनाथवरून ही नदी आली आहे, हे केदारनाथवरून आली आहे. अशी पुढं जाऊन ही पुढं परत हरिद्वारला ऋषिकेशला येऊन मिळते. तर या ठिकाणी आम्ही आलो आहे. हे बघा, याला बोलतात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संगम, जो अलकनंदा आणि भागीरथी नदीचा आहे. आणि इथं आम्ही सध्या थांबलो आहे, थोडं चहा वगैरे पिला आणि सध्या एक पाच ते दहा मिनिटामध्ये इथून निघणार आहे आम्ही. तर या ठिकाणी अजून तरी वातावरण ठीकठाक आहे आणि पाणी पण तसं शांत आहे आणि सगळं ओके आहे आतापर्यंत तरी. इथून तरी साधारण बद्रीनाथ दोनशे चाळीस किलोमीटर आणि सा ऋषिकेश वगैरे पाठीमागं सोडून आलो आम्ही.